विचार केला तर आयुष्य एवढं सोपं नाही आणि पुन्हा एकदा विचार केला तर अवघड तर अजिबात नाही. आयुष्याच्या रंगमंचावरती एक पात्री नाटक करणारे आपण या नाटकाचा स्वतःवर एवढा परिणाम करून घेतो आणि विचारांच्या मंथनामध्ये स्वतःहून उडी घेत असतो. कधी कधी ही उडी इतकी खोल जाते की ना तिथून पुढे कुठला किनारा दिसतो ना आशा. मग अशा परिस्थितीमध्ये आहे त्या परिस्थितीचा आहे तसा स्वीकार करायचा की त्या परिस्थितीमध्ये घुसमटत जगायचं, हे दोनच पर्याय समोर येऊन ठेपतात. हे सगळं त्या नाटकासाठी जे नाटक लिहिणारा दुसराच कुणीतरी, कदाचित आपलं वातावरण किंवा आपला समाज. थोडक्यात पुढच्या एका क्षणामध्ये आपल्या आयुष्याला कोणती कलाटणी बसणार आहे याची कल्पना देखील आपण करू शकत नाही. मग स्वतःला एखाद्या परिस्थितीमध्ये एवढं का वाहून द्यायचं? आणि साधा सरळ विचार केला तर एकच काम करू शकतो, आलेल्या आणि मिळालेल्या पात्रामध्ये वेगवेगळे रंग भरून आपण ते पात्र सुंदर करू शकतो, ते कर्माच्या जोरावरती. बाकी भाष्कळ विचार आणि त्रागा करण्यात काहीही अर्थ नाही. खंत फक्त एवढीच की समाजाचं अनेक पात्री नाटक आता नाहीसं होऊ लागलं. म्हणजे समाजात वागताना माणूस मर्यादित झाला. त्याने हळूहळू माणसांना अंतर देऊन मनामध्ये स्वार्थाचा पसारा मांडला आणि माणुसकी आणि एकजूट नावाचे शब्द लयाला गेले. एकंदरीत परिस्थिती पाहता माणूस आणि त्याची मानसिकता हरवू लागली. हरवू लागली ती श्रीमंत गरिबी, तुझं माझं, जात पात याच्या समुद्रामध्ये. असा समुद्र ज्या समुद्रामधून विश्वास आणि चांगले संबंध याचं जहाज कधीही दिसत नाही. लहानपणापासून अनुभव, शिकवणी, संस्कार याच्या जीवावर मोठ्या झालेल्या माणसामध्ये जेव्हा मी येतो तेव्हा तो फेकला जातो बाहेर समाधानाच्या चक्रातून. माणूस ही जात वेगळी आहे, कारण त्यामध्ये विचार करण्याची आणि विचार व्यक्त करण्याची क्षमता जास्त आहे. इथे फक्त एकच व्हायला हवं की जे वाईट आहे, विपरीत आहे, त्यामुळे चांगलं खराब व्हायला नको, सुटायला नको. वाल्याचा वाल्मिकी झाला पण वाल्मिकीचा वाल्या व्हायला नको. बाकीचं माहिती नाही, पण आपली परिस्थिती कितीही निष्ठुर झाली तरी आपण आपलं चांगलं वागणं सोडायला नको. कदाचित हीच भूमिका आपल्या नाटकाला जिवंत ठेवेल. हेच आपलं पात्र आणि हीच आपलं कर्तव्य. पण हा कर्तव्य हे प्रामाणिक असावं.